नमस्कार. पचास रुपये, पचास रुपये, पचास रुपये, चलो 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 चलो, पचास रुपये.
ये क्या है?
काय आहे पन्नास रुपयाला? होय, पन्नास रुपये. हे कार्ड दिसतं, हे आधार कार्ड फक्त आणि फक्त Pvc aadhar card पन्नास रुपयाला तुम्हाला आधार कार्ड कोण देतं?
ये तो लेटेस्ट न्यूज है.
सरकार देतं. मग हे आधार कार्ड पन्नास रुपयावाला कशा पद्धतीने मागवायचं? माझं आधार कार्ड खराब झालंय, माझ्या आधार कार्डला मी लॅमिनेशन केलं होतं, लॅमिनेशन निघून गेलंय. माझं आधार कार्ड Original कुठलं आणि डुप्लिकेट कुठलं हे मला समजतच नाही.
बात तो सही है. <laughs>
मग ही कटकट दूर घालवा आणि आणि Original आधार कार्ड घर बसल्या घर पोच मिळवा फक्त किती? पन्नास रुपये. मग हे कार्ड कसं बनवायचं, कसं मागवायचं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. नक्कीच बघून घ्या कशा पद्धतीने हे कार्ड ऑर्डर करायची. चला, नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला गुगल सर्चमध्ये इथे तुम्हाला टाईप करायचं आहे ई आधार. लक्ष द्या इकडे, ई आधार. ई आधार टाईप केल्यानंतर मी एंटर करतो. एंटर केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे माय आधार कुठं तर अठ माय आधारवरती जायचं आहे. या माय आधारवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला दिसून येईल. तुम्हाला लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही आधार नंबर असेल तो आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा, सेंड ओ टी पीवरती क्लिक करा. सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलला म्हणजे जो आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्या आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुमच्या आधारचा प्रोफाईल इथे ओपन झालेला दिसून येईल. इथे खूप सारे सर्व्हिस दिले आहेत आधारच्या, ते तुम्ही बघू शकता. आज आपल्याला क्लिक करायचं आहे आधार अपडेट नाही, आपल्याला क्लिक करायचं आहे ऑर्डर आधार P V C card. या वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर तुमचा जो काय आधारचे डिटेल्स असतील त्या डिटेल्स येऊन जातील आणि वरती तिथे तुम्हाला दिसतंय किती रुपयाला, कवड्या रुपयाला, तर पन्नास रुपयाला हे तुम्ही Pvc Card सहजरित्या तुमच्या पत्त्यावरती मागवू शकता. त्यासाठी आपल्याला नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर इथे ॲक्सेप्ट करायचं आहे आणि मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटसाठी खूप सारे ऑप्शन्स येतील. मग तुम्ही कार्ड थ्रू पेमेंट करताय, वॉलेट थ्रू पेमेंट करताय, net banking through, U P I through किंवा पेटीएम थ्रू. मला जर यू पी आयने पेमेंट करायचं असेल तर मी यू पी आयवरती क्लिक करतोय. सपोज मला फोनपेवरनं पेमेंट करायचं आहे, मी फोनपे क्लिक करतोय आणि तुमचा जो काही U P I I D असेल तो U P I I D तुम्हाला इथे टाकायचा आहे.
आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर प्रोसीड करा. प्रोसीड केल्यानंतर तुमच्या यू पी आय म्हणजेच तुमचा जो यू पी आयचा ॲप असेल फोन पे, यावरती एक नोटिफिकेशन येऊन जाईल. तुम्हाला पेमेंट दुसऱ्या वेळी करायचं असेल तुम्ही करू शकता. जबरदस्त पेमेंट झालेलं आहे आणि तुम्हाला इथे तुमचं ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड करता येईल. आणि जर तुम्ही गो टू डॅशबोर्डवरती गेला तर खाली आल्यानंतर तुमचा जो काही स्टेटस असेल तो तुम्हाला order Aadhaar P V C card तो इथे दिसून येईल. जबरदस्त अशा पद्धतीने ही पद्धत तुम्हाला माहिती झाली असेलच,
अच्छा.
नक्कीच बघून झालं असेल, मग लगेच ऑर्डर करा.
चलो भाई.
थांबा, आता तुम्ही Y C C चे यूट्यूब वरील व्हिडिओ बघून स्मार्ट बनत चाललात, मग तुम्ही स्मार्ट आहात, मग हे स्मार्ट कार्ड देखील तुम्ही आता मागवणार, मग स्मार्ट आहात स्मार्ट कार्ड देखील मागवणार आणि स्मार्ट बनलात तर नक्कीच ना आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.